शिर्डी पंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते माजी नगराध्यक्ष सुमित्रा कोते आणि सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमानं शिर्डी येथील किमिया गार्डन येथे सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचा पंचवीसावा रौप्य महोत्सव मोठ्या जल्लोषात पार पडला यावर्षी पासष्ट वधूवर या विवाह सोहळ्यामध्ये विवाहबद्ध झाले असून आजपर्यंत चोवीसशे पासष्ट विवाह लावण्याचा हा विक्रम असून ही चळवळ राज्यातील प्रथम सामाजिक चळवळ असल्याचं प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला हा शाही विवाह सोहळा अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला असून याप्रसंगी विविध साधू संत महंत राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून नवधुवरांना शुभ आशीर्वाद दिले या पंचवीसाव्या रौप्य महोत्सव विवाह सोहळ्याप्रसंगी आयोजक प्रथम नगराध्यक्ष कैलास बाप्प खोते यांनी अधिक सांगितलं खरं म्हणजे बाबांच्या पुणेनगरीमध्ये दोन हजार एक पासून सामुदायिक विवाह सोहळ्याची सुरुवात केली आतापर्यंत साधारण चौदाशे पन्नास मुलींचे लग्न या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये झालेलं आहे का आमच्या मातोश्री वत्सलाबाई गोविंदराव खोते पाटील यांनी सांगितलं का सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना काही आधार पाहिजे म्हणून आम्ही हा समुदायिक विवाह सोहळ्याचा संकल्प डोळ्यासमोर ठेवला आणि ह्या संकल्प डोळ्यासमोर ठेवत असताना याच्यामध्ये बौद्ध असतील मुस्लिम असतील आंतरजाती असतील हिंदू प्रजातीने अशा प्रकारचे चोवीसशे पन्नास लग्न या समुदायिक सोहळ्यामध्ये आत्तापर्यंत पार पडलेले आहे ह्या वर्षी साधारण पासष्ट लग्न या समुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आहे एक आनंद एवढाच आहे की ह्या सामुदायिक व्यवासळ्यामध्ये ज्या मुलामुलींचे लग्न झाले त्यांच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर जे हसू आहे त्याचं समाधान ह्या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून आमच्या कुटुंबाला लाभलं सिटी ग्रामस्थान लाभला आणि विशेषतः म्हणजे ह्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये काम करत असताना हा सामुदायिक विवाह सोहळा आपला नसून एक चळवळ सुरू झाली आहे आणि ह्या चळवळीला खऱ्या अर्थाने आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी सहकार्य केल्यामुळं हा सामुदायिक सोहळा वेगवेगळ्या उंचीवर नेण्याचं काम सातत्याने झालेलं आहे आणि सामुदायिक विवाह सोहळा करत असताना या आपल्या कुटुंबाचं लग्न आहे ह्या आपल्या मुलींचं लग्न आहे आपल्या मुलांचं लग्न आहे अशा प्रकारचं साईसिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट कोटे परिवार सिडे ग्रामस्थ हे सगळेजण मिळून करतात खरं म्हणजे या सामुदायिक व्यवहारसाळ्यामध्ये लग्न करण्याचं दुसरं कारण म्हणजे मला दोन मुलं आहे आणि मुली नाही आहे तर मुलींचं चा खऱ्या अर्थाने पाहिजे होतं पण मुली नसल्यामुळं ह्याच मुली समजून आम्ही सामुदायिक व्यवसायामध्ये या आपल्या घरच्या मुली समजून त्यांचं सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न पार करतो आणि सगळ्यात आनंदाची बाबतीत म्हणजे हा शाही सामुदायिक विवाह सोहळा आहे कुठल्या प्रकारचं मुला मुलींना वधूवरांना कुठल्या प्रकारचं अंतर पडू नये कमी पडू नये याची दक्षता साधारण आम्ही सगळेच जण घेतो आणि हा सामुदायिक विवाह सोहळा करत असताना हा खरं म्हणजे माध्यमांच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक असेल प्रिंट माध्यमांच्या माध्यमातून असेल हा सामुदायिक सोहळा नेतानी हा समुद्रिक नेण्याचं काम खरं या मान्यवरून केलं त्यांचं पण मनापासून मी स्वागत राज्यातल्या कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून जास्त या ठिकाणी यामध्ये विशेषतः पर। या मराठवाडा विदर्भ आणि नाशिक जिल्हा यामधून सातत्याने या समुदाय विवाह स्थळ्यामध्ये सातत्याने वधूवर भाग घेतात आणि मग जास्त सगळ्यात संख्या जर असेल तर मराठवाड्याची संख्या आपल्या भागामध्ये जास्त आहे माझं नाव मयुरी किशन गायकवाड आहे तालुका वाशिम आहे जिल्हा वाशिम शिर्डी येथे लग्न इथे चांगल्या प्रकारचं जा नियोजन आहे असं घरी सुद्धा असं लग्न होत नाही आम्हाला इकडे येऊन खूप खूप सुंदर प्रकारे लग्न होते इकडं मला इथे येऊन चांगलं वाटलं बेटी बचाव जातोय काय सांगा मी इच्छा आहे की बेटी बचाव बेटी पडाव याची याचा संदेश या ठिकाणी लग्न होते खूप छान वाटते मला माझं नाव मनोज अशोक भोंगळे आहे मुक्काम पोस्ट कोथारी तालुका मंगरुळपीर जिल्हा वाशिम इथून आलेला आहे आम्ही आणि मला इथं माझी इच्छा खूप होती शिर्डीमध्ये लग्न करायची आणि सामुदायिक विवाह सोहळा पण होता आणि त्याच्यामध्ये आम्ही भाग घेतला आणि बेती बळचाओ बेती पळाव याच्यातून मी एवढं सांगते की माझी पण इच्छा मला पहिली मुलगीच हवी या ठिकाणी लग्न करता नियोजन या ठिकाणचं आहे काय नियोजन तर सर एक नंबर आहे असं नियोजन कोणत्याच मेळाव्यामध्ये बघितलेलं नाही आहे बघितलं मी याचा अगोदर पण पन मिळावा पण सारखं मिळावा बघितला खूप चांगलं नियोजन हो सन दोन हजार साली कैलास बापू कोते यांनी या सर्वधर्मीय या सामुदायिक विवाह सोहळ्याची मुहूर्तमेळ रोवली होती त्यांच्या या कार्याला शिर्डीतील मित्रपरिवारासह पत्नी सुमित्रा कोते यांनी साथ दिली स्वतःला मुलगी नसतानाही कैलास बापूंनी गरीब शेतकरी आणि सर्वधर्मीय कुटुंबातील अडीच हजारांच्यावर मुलींचे आजपर्यंत कन्यादान केले आहे संसार उपयोगी साहित्यासह नवीन कपडे वधूला मनी मंगळसूत्र जातं रूढी परंपरा जपत लग्नाच्या आदल्या दिवशी मांडवडहाळ जेवणाचंही आयोजन केलं जातं या जेवणात खास करून आंब्याच्या रसाची मेजवानी असते बापू कोते यांच्या या सामाजिक कार्याची दखल आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत घेण्यात आली असून त्यांना आतापर्यंत अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं इस्तान मीडियासाठी साई साईसुराळे शिर्डी